नमस्कार लोक संदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजची विशेष बातमी बाबा तुमच्या लेखीने इतिहास घडवला केवळ सांगलीकरणाच नव्हे देशवासियांना उपकर्णधार आणि सांगलीची कन्या स्मृती मानधनाच्या कुटुंबियांच्या भेटीप्रसंगी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचे गौरवोद्गार बाबा तुमच्या लेखीने आणि तिच्या सर्व सहकार्याने इतिहास घडवला केवळ सांगलीकरच नाही तर प्रत्येक भारतीयांना त्यांचा अभिमान आहे अशी भावना राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी आज व्यक्त केले महिला विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेला नामवंत ऐतिहासिक विजय मिळवला आज टीम इंडियाची उपकर्णधार आणि सांगलीची कन्या स्मृती मानधनाच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांचे विशेष अभिनंदन केले यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे देखील उपस्थित होते यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील म्हणाले की स्मृती मानधना आणि तिच्या सर्व सहकार्याने विश्वचषक जिंकून इतिहास घडवला आहे त्यामुळे प्रत्येक भारतीय अभिमान व्यक्त करत आहे या मुलींच्या कामगिरीमुळे ग्रामीण भागातील प्रत्येक मुलगी आकाशाला गवस निघालेल त्यांनी पाहिलेली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांची शर्त करतील आणि यातून देशाचा नावलौकिक वाढवतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला केवळ मोठ्या शहरात असत असे नाही हे स्मृती दिदी बांधराने सिद्ध करून दाखवलं की सांगलीसारख्या छोट्या शहरात राहुनी जर माझं नशीब असेल आणि माझी मेहनत घेण्याची तयारी असेल तर मी आकाशाला सुद्धा हात लावू शकते हे तिने सिद्ध केलं आणि जवळजवळ त्या टीमच्या प्रत्येकाचा जो परिचय आला म्हणजे कॅप्टन सुद्धा हरियाणातल्या एका छोट्या गावचे प्रयत्न रगडिता वाळूचे कडर त्यातून निघे प्रयत्नाने वाळू जरी रगडली तिथून तेल लिहितं असं आपलं वाक्य स्मृती दिदीने खरं केलेलं आहे आज अतिशय सविस्तर तिचा परिचय मी वाचणार आणि मी थक्क झालो की ज्या प्रकारची ती पण प्लेअर आहे आणि प्रामुख्याने रन्स मधले तिचे जे विक्रम आहे ते या वयामध्ये जर ही स्टेज असेल तर अजूनही तिला खूप आयुष्य आहे ज्या दिवशी रात्री मी स्वतः सुद्धा घरी माझ्या काही मर्यादा आहेत की रोडवर जाऊन सेलिब्रेट करायचे पण मी घरी रात्री निकाल लागेपर्यंत जागा होतो आणि पहिला फटाका वाजला आमच्या पोथा म्हणजे की मी लगेच टीव्ही लावला सोशल मीडिया पाहिला तोपर्यंत मला बघण्याचं धाडस होत नव्हतं की काय तर हा एक जागतिक विक्रम या मुलींनी केला महिलांमधला वर्ल्ड कप जिंकला आणि अक्षरशः म्हणजे या बाबतीत आपल्या देशाचं मानलं पाहिजे की रुव्वी आम्ही एकमेक वाढलो पण अशा राष्ट्रीय सन्मानाच्यावर आम्ही सगळे सारे लोक रास्ते सारे लोक पटाले म्हणतात सारे लोक मिठाई पाठले असा दिवाळीनंतरची दिवाळी करण्याचा या महिला संघाची उपकप्तान स्मृती दिदीने आम्हाला सगळ्यांना संधी दिली तिच्या घरी मी आलो आहे पण ज्या आईवडिलांनी तिला मोठं केलं कारण आणि तिला पण बोधा त्याची किंमत आहे त्या आईवडिलांना भेटण्याचा आम्हाला जास्त इंटरेस्ट होता खूप अभिनंदन खूप शुभेच्छा अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा